गावागावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. लोणार तालुक्यातील गावागावामध्ये ठिकठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या लेखनाला जीवनाचा वेग होता. ते लावण्या, पोवाडे, कथा, कादंबरीतले साहित्याच्या माध्यमातून तेजस्वी लेखणीमधून देशातील कामगार, आदिवासी, दलितांची कथा व व्यथा मांडणारे होते. माणसाच्या भेगाळलेल्या दैनंदिनीचे ते प्रतिनिधित्व करत होते. त्यांनी अन्यायाविरोधात आवाज उठवून आयुष्यभर खूप मोठा संघर्ष केला. अंजनी खुर्द व सोमठाणा या गावामध्ये या जयंतीला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारक समितीचे सर्व सदस्य, मोठ्या संख्येने पदाधिकारी, महिला व प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच शिवणी पिसा या गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार घालून अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्मारक समितीचे अध्यक्ष मधुकर बावरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून शरद अवचार व आप पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष भानुदास पवार, नेते समाधानजी साठे, आपचे संघटक गणेश सोळंके, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून शिवणी पिसा येथील ग्रामपंचायतचे सरपंच श्री समाधान पिसे, सदस्य मुख्याध्यापक पवार सर, चांगदेव कराड सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व अतिथी यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर महत्त्वपूर्ण असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बावरे सर यांनी केले. अण्णाभाऊ साठे स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी शेषराव वावरे, सुभाष आवारे, मच्छिंद्र बावरे, संतोष बावरे, गजानन बावरे, भगवान बावरे, नामदेव बावरे, अनिल बावरे, प्रकाश आवारे, काशीनाथ बावरे, अनिल बावरे, अलका बावरे, सौ यमुना बावरे, संवेदना बावरे, सौ अनुसया बावरे यांनी केले. कार्यक्रमाला गावातील पुरुष व महिला मंडळ, सामाजिक कार्यकर्ते व सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच बी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.